श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे चोवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध तृतीया, शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे छप्पन, दिनांक सोळा एक एकोणीसशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग अकरावा. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पूर्वीच्या काळी ब्राह्मण वर्ग एकत्र यायचा, त्यांना आत्मविश्वासही असायचा. एकत्र येऊन ते या शक्तीला प्रार्थनाही करीत असत. पूर्वी मातीचा शृंग ऋषी बनवून त्याची पूजाही करीत असत, त्याचाही परिणाम होत असे. शक्ती मानल्यावर ती अनुभवाला येतेच. हल्लीचा ब्राह्मण वर्गच निष्क्रिय झाला आहे. त्यांचीच श्रद्धा कमी झाल्यानेही हे घडत आहे. हेच जर स्वतः निष्क्रिय असतील तर बाहेरची मंडळी मदत कशी करणार? आपण सात दिवस संततधार ठेवली, परंतु हीच आणखी महिनाभर ठेवायची आपली तयारी आहे. खरे पाहता हे कार्य मध्येच थांबता कामा नये. पाऊस सुरू होईपर्यंत ते चालू ठेवावे लागते. अंधश्रद्धावाल्यांनाही घाबरून चालत नाही. जो तो आपल्या अब्रूला घाबरतो, तसेच आपणही अशा कामासाठी संरक्षणासाठी माणसे ठेवू शकत नाही. अशी माणसे ठेवली तर गुंड बाळगलेत अशी चर्चा होईल. मी कळंबला मागे गेलो होतो, तिथेही अंधश्रद्धावाली मंडळी आली, परंतु मी तिथे गेल्यावर तेथील लोकांनीच त्यांना गप्प करून ठेवले होते. कोणीही तेव्हा ब्र काढला नाही. हे असे सगळीकडे होणे आवश्यक आहे. शास्त्रात सुद्धा प्रत्येक गोष्टीला पर्याय दिला आहे. तसाच पर्याय या लोकांसाठी ठेवणे आवश्यक आहे. अशासाठी अशिक्षित माणसे बरी पडतात. सुशिक्षित माणसे कामाची नाहीत. यांच्या शिक्षणाचा उपयोग फक्त दारावर पाटा लावण्यासाठीच होत असतो. तेव्हा सर्वांना एकच सांगायचे आहे की तुम्ही कितीही शिका, परंतु आपल्या श्रद्धा जपा, त्यांना तडा जाऊ देऊ नका. अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना तोंड देण्यासाठी सज्ज राहा. शठम प्रतिशाठ्यम असे राहिले तरच आपण टिकून राहू. काही लोक मला येऊन सांगतात, आपणास काही त्रास झाला तर आम्हाला कळवा, फोन करा, पण हे काही योग्य नाही.
खरे पाहता तुम्ही मंडळींनी आमच्यासारख्याला त्रास कोणापासूनही होणार नाही याची सर्वप्रथम काळजी घ्यायला पाहिजे. त्रासच झाला नाही तर तुम्हाला कशाला बोलवायचे? तुम्ही मंडळींनी हल्लीच्या काळात शिक्षण घेणे जरुरीचेच आहे, पण त्याचबरोबर आपल्या भावना, श्रद्धा यांना तडा जाऊ देऊ नका. लोक गतानुगत असतात. शिक्षणाचा उपयोग खरे पाहता समाजाने एकत्र होण्यासाठी व्हावयास पाहिजे, परंतु हल्ली सगळीकडे उलटाच प्रकार दिसून येतो. आश्रमात दर्शनाला आल्यावर भक्त भस्म कपाळाला लावतात, त्यातही खूप प्रकार जाणवतात. काही पुरुष भक्त दर्शनाला वरती येताना कपाळावर मोठ्याने भस्म लावून येतात व खाली जाताना पुसून टाकतात. माझे सगळ्यांकडे लक्ष असते. मी काही वेळेला अशा भक्तांना परत बोलून घेतो व कपाळावरच्या भस्माबद्दल विचारतो तर ते सांगतात, पुसून टाकले, आता घरी जायचे आहे ना. स्त्रियांच्याही बाबतीत तेच आहे. काही स्त्रिया थोडेसे जास्त भस्म लागले की लगेच रुमालाने पुसून टाकतात, नाहीतर पावडरीसारखे कपाळावर पसरून टाकतात. माझे सगळ्यांच्याकडे लक्ष असते. हल्ली स्त्रिया कागदाची पुडी भस्माची बांधून घरी नेतात. मुलाला भस्म लावून झोपवले की ते लवकर उठत नाही हे त्यांना कळल्यापासून असे अधिकच सुरू झाले आहे. आमचे जीवन म्हणजे तुमच्या जीवनाचे सार्थक करून घ्यावयाचा मार्ग आहे. मी सुरुवातीला शरीराकडे कधीही पाहिले नाही, त्यामुळे माझ्या तब्येतीची खूप हेळसांड झाली. आता सर्व शक्तीच्या बाहेर गेल्याने त्यात आता सुधारणा होईल असे वाटत नाही. जगद्गुरूंच्या समोर कधी बसायचं नसते, परंतु इथे नगरला ते आले असताना तेच मला खुर्ची बसण्यासाठी देत असतात. आठ दिवस काहीही त्याबाबत बोलले नाहीत. मी माझ्या सुरुवातीच्या आयुष्यात कसलीच काळजी घेतली नाही. नाही नाही त्या लोकांवर कृपा केली, दया दाखवली व देह झिजवला. त्या लोकांनी स्वार्थ साधला व पुढे दूर निघून गेले. दयाळूपणा अंगाशी आल्याचेच हे उदाहरण आहे. कदाचित हे सर्व तुम्हा भक्तांना अधिक सहाय्य होऊ नये म्हणूनही घडले असेल. तसे पाहिले तर त्यांनी मला जिवंत ठेवले आहे ही सुद्धा तुमच्यावर दयाच दाखवली आहे. मी कधीही त्याला म्हणजे परमेश्वराला एका शब्दानेही माझ्या तब्येतीबद्दल सांगितले नाही. त्याला काही मागायचे नाही असे ठरवले आहे. पायाच्या जखमेचे दुखणे गेले दहा महिने चालू आहे. दर्शनाला येणारे सर्व ज्ञान शिकवणारेच असतात. नेहमी जखमेची चौकशी असे व पुढे पाय कापायला लागण्यापर्यंत गोष्टी चालतात. काही वेळेला तर तशी पाय कापलेली माणसेही दर्शनाला येऊन गेली. लोकांनी त्यांना उचलून दर्शनाला आणले होते.
असे असले तरी मी तुम्हाला सांगून ठेवतो की माझे तसे कधी होणार नाही, कारण ती शक्ती आमच्या मागे सदैव उभी असते व काळजीही आमची तीच घेत असते. तुम्ही त्या शक्तीची उपासना करा. ती शक्ती तुमच्याही मदतीला नक्कीच येईल. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या या हितगुजाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.